सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे दोनशे एक एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता विशाल बाबा होणार म्हणून रुद्रसुद्धा बाबा होण्याची इच्छा व्यक्त करत दामिनीशी एकरूप झाला. आता रुद्रला तर काय हट्ट करावा हे सुद्धा कळत नव्हतं. खरंच अजूनही खूपच लहानच होता तो, असंच म्हणावं लागेल. पण त्याच्यामुळेच घराला घरपण होतं. त्याच्या बालिशपणामुळे सगळं वातावरण हलकं फुलकं होऊन जायचं. आणि इकडे विशाल साहेब मात्र मोठ्या साहेबांची ऑर्डर पाळत रूमच्या बाहेरच बसले होते. पद्मिनी अजिबात त्याच्याशी बोलत नव्हती. आणि आता त्यानं पद्मिनीला मेसेज केला, पद्मिनी I love you ना, मोठ्या साहेबांना सांग ना मला आत घ्यायला. पद्मिनीनं पुन्हा मेसेज केला आणि म्हणाली, सॉरी साहेब, मी सुद्धा तुमच्यावर खूप प्रेम करते, पण मोठ्या साहेबांची ऑर्डर नाही पाळली तर ते खूप चिडतील आणि तुम्ही त्यांची एक ऑर्डर आधीच पाळली नाही आणि लवकर घरी आला नाहीत म्हणून तुम्हालाही शिक्षा त्यांनी फरमावली आहे. विशालने पुन्हा मेसेज केला आणि म्हणाला, पद्मिनी साहेबांना सांग ना फक्त एवढा वेळ माफ करा, पुन्हा चूक झाली तर हातात बेड्या ठोका. पद्मिनी आता हसली थोडीशी आणि मेसेज करून म्हणाली, नाही ऐकत मोठे साहेब, असा विशालला मेसेज केला. मग विशालनं मेसेज केला, पद्मिनी तुझा नवरा खूप थकला आहे गं, घे ना आत. साहेबांना माहिती होऊ न देता चोरून चोरून आत येऊ दे ना, खरंच पुन्हा नाही असं करणार. तिनं मेसेज केला आणि म्हणाली, नक्की नक्की असं करणार नाही ना पुन्हा, वेळेवर घरी याल. विशाल विशालने मेसेज केला, हो मी असं प्रॉमिस करतो की मी वेळेवर घरी येणार, नाही आलो तर तू देशील ती शिक्षा मी घेईन. आणि सोबतच विशालने तिला थोड्या सेक्सी इमोजी पाठवल्या. आता असलं काहीतरी विशालनं पाठवलं आणि ते पाहून ती खूप लाजली आणि म्हणाली, इश्शबाई काय हा साहेबांचा चावटपणा. आणि तिने खूप हसून दरवाजा उघडला आणि विशालच्या मिठीत गेली. विशाल म्हणाला, का गं काय झालं, साहेबांनी ऐकलं वाटतं, त्यांना माझे मेसेज आवडलेले दिसतात आणि साहेब परवानगी देतील ना मी जे तुला फोटो पाठवले ते करायला. ती त्याच्या छातीवर लाडातच बुक्की मारत म्हणाली, गप्प बसा, आता मी असलं काहीही करणार नाही. बाबा होणार आहात आता तुम्ही, थोडी तरी लाज वाटू द्या. विशाल म्हणाला, अगं बाबा होणार आहे म्हणून काय झालं, मी माझी प्रायव्हेट लाईफ विसरून जायचं का? आणि बाळ आल्यावर रोमॅन्स विसरायचा असं कुठं म्हटलं आहे? आणि तुला तर माहीतच आहे मी किती रोमॅन्टिक आहे. ती म्हणाली, रोमॅन्टिक माणसे इतकी खडूस कशी असतात हो, किती निर्दयीपणे गुन्हेगारांना मारता. विशाल म्हणाला, मी जो काही खडूस आहे तो घराच्या बाहेर आणि इथे तुझ्याजवळ फक्त रोमॅन्टिक. असं म्हणून त्याने तिला मिठीत घेतलं आणि म्हणाला, जे गुन्हेगार आहेत ते जे वाईट काम करतात त्यांच्यासाठीच मी निर्दयी आहे.
इतर सर्वसामान्यांसाठी मी चांगलाच आहे. ती म्हणाली, आणि असं दोन दोन रूपं दाखवायला तुम्हाला कसं जमतं? मला तर नाही बाई जमत. विशाल म्हणाला, जमत नाही म्हणतेस तर मग आता हे काय केलंस? दरवाजा लावून बसलीस की चक्क माझ्या तोंडावर, आणि उगीचच मोठ्या साहेबांचं नाव सांगून मला घाबरवतेस? पण एक लक्षात ठेव, मोठे असो किंवा छोटे, प्रत्येकाचा एक बाप असतो आणि मीही तुझ्या मोठ्या साहेबांचा बाप आहे. आणि आता हे मोठे साहेब आत्तापासूनच आपल्याला दूर करायला लागले की काय आपल्या मध्ये मध्ये येऊन? ती म्हणाली, असं काही नसतं, चला जेवायला. तो म्हणाला, तू खाल्लंस? ती म्हणाली, तशी मी थांबले होते तुमच्यासाठी, पण आईंनी जबरदस्ती जेवायला घातलं. आता तुम्हाला एकट्याला जेवण जाईल ना? विशाल म्हणाला, एकटा? कोण एकटा? आता आपण तिघे जेवणार आहोत. ती म्हणाली, मला भूक नाही साहेब. ते मला काहीही सांगायचं नाही. असं म्हणून त्यानं तिला हाताला पकडून डायनिंग टेबलवर बसवली आणि दोघेही जेवण करू लागले. बेडरूममध्ये आल्यानंतर त्यानं तिला गजरा दिला आणि ती त्याच्याकडे पाठ करून उभा राहिली. त्यानं तिच्या केसात गजरा माळून तिला मिठी मारत दीर्घ श्वास घेतला आणि तिच्या पाठीवर हळूच त्याचे ओठ टेकवले. तशी ती शहारली आणि मग त्यानं तिच्या कलाकलानं घेत हळूहळू तिच्यासोबत प्रणयक्रीडा करतच दोघेही शांत झोपले. आणि सकाळी सकाळी उठल्यावर ती विशालसाठी कॉफी घेऊन आली आणि त्यानं मोबाईलवर पाहिलं आणि त्याला खूप आनंद झाला तो मेसेज वाचून. त्याला हसताना पाहून ती म्हणाली, काय हो, इतकं काय हसताय? तो म्हणाला, अगं गेट टुगेदर आहे आमच्या कॉलेजच्या ग्रुपचं उद्या संध्याकाळी, ते सुद्धा विथ फॅमिली बोलावलं आहे. पद्मिनी म्हणाली, मग तुम्ही जाणार आहात का? विशाल म्हणाला, काय करू विचार करतोय. पद्मिनी म्हणाली, ड्युटीचा विचार करत असाल ना? काय हो तुम्ही पण, इतक्या वर्षातून सगळे मित्र भेटणार तुमचे आणि तुम्ही फक्त विचार करताय. जाऊ की नको याचा? ड्युटी काय रोजच आहे की तुमची? विशाल म्हणाला, पण तुलाही यावं लागेल, येशील ना तू? ती म्हणाली, मी? नको, मी काय करू येऊन? सगळे मित्र तुमचे असतील ना, मला बोर होईल. विशाल म्हणाला, मग तू नाही आलीस तर तुझी ओळख कशी होईल सगळ्यांशी? तू चलच, नाहीतर मीही नाही जाणार. तरीही ती नको नको म्हणाली. मग विशाल म्हणाला, ठीक आहे, मग मी आपला पोलीस स्टेशनमध्येच थांबतो. नाहीतर एक काम करतो, मोठ्या साहेबांकडे तक्रार करतो तुझी. ती हसली आणि म्हणाली, करा करा, पण त्याचा काहीच उपयोग नाही, कारण मोठे साहेब फक्त माझंच ऐकतात. तो म्हणाला, अशी काय मस्का मारतेस गं तू त्याला, जे तुझंच फक्त ऐकतो? पद्मिनी म्हणाली, ते आमचं सिक्रेट आहे. विशाल म्हणाला, म्हणजे ते मला नाही सांगणार तू? ती म्हणाली, आधी कॉफी घ्या बरं, थंड होते. तो म्हणाला, आज कॉफी का वर आणलीस? तू दगदग कशाला करतेस? सारखी वर खाली करू नकोस. ती म्हणाली, एवढं खाली वर केलं तर लगेच काही होत नाही.
विशाल हसून म्हणाला, हो ना, खालीवर केल्यानं काही होत नाही पण बरंच काही होतं, असं तो चावटपणे म्हणाला आणि कॉफी पिऊ लागला. आणि ती म्हणाली, बाप रे साहेब, तुमचा चावटपणा वाढत आहे बरं का. विशाल म्हणाला, पद्मिनी येशील ना प्लीज, तुला माझी शपथ आहे. तिथे सगळे जोडी जोडीने येतील आणि मी एकटाच असेल तर मला बोर होईल ना. आणि तिचा नाईलाज झाला आणि ती म्हणाली, हो येईन. मग दुसऱ्या दिवशी आई रुद्रला म्हणाली, रुद्र, लग्न झाल्यापासून पद्मिनी घरी आली नाही आपल्या आणि आता ती गरोदरसुद्धा आहे. आम्हाला तिला बघू वाटतंय, तिला घेऊन येतोस का? रुद्र म्हणाला, ठीक आहे आई, मी अग्निहोत्री साहेबांशी बोलतो. आणि बाबा म्हणाले, रुद्र, विशालची इच्छा असेल तरच पद्मिनीला आण किंवा विशाल स्वतः घेऊन येईल. त्याच्याशी भांडून करून आणू नकोस तिला, नाहीतर उगीचच काहीतरी बोलत बसशील. रुद्र म्हणाला, बाबा, मी जरी साहेबांशी भांडलो तरी ताई येणार आहे का? ताई त्यांच्या मर्जीशिवाय येत नसते आणि जरी ते जा म्हणाले तरी ती त्यांच्याशिवाय येणार नाही, बघाच तुम्ही. बाबा म्हणाले, असू दे, त्यांच्या कलाकारानं घेऊया. तिला तिथे तरी काय दुःख आहे म्हणा, सुखातच आहे की ती. आणि नवरा बायकोनं एकमेकांचा विचार करून राहणं योग्य असतं. आणि आई म्हणाली, रुद्र, आता तुम्हीही मनावर घ्या बाळाचं, ज्या त्या गोष्टी योग्य त्या वेळी झालेल्या बऱ्या असतात. रुद्र फक्त हो म्हणाला आणि हसायला लागला. मग आज गेट टुगेदर होतं. संध्याकाळी विशाल लवकर पोलीस स्टेशनवरून घरी आला. त्यानं येता येताच पद्मिनीला तयार व्हायला सांगितलं. आल्यानंतर तोही गडबडीतच तयार झाला. दोघेही निघाले. आई म्हणाली, विशाल, जपून जा, जपून या आणि गाडी हळू चालव, ती गरोदर आहे याचं भान ठेव. विशाल म्हणाला, त्यापेक्षा चालत जातो ना, म्हणजे तुझ्या सुनेच्या पोटातलं पाणीही हलणार नाही. आई म्हणाली, मस्करी पुरे, मी काय सांगते ते लक्षात ठेव. हो गं आई, तुला तुझी सून सुखरूप आणून देतो, मग तर झालं ना. असं म्हणून दोघेही गेले. आता पार्टी एका हॉटेलच्या प्रशस्त हॉलमध्ये घेतली होती. रंगीबेरंगी फुगे लागले होते. कॉलेजच्या जुन्या आठवणींना उजाळे देणारे फोटो अडकवले होते सगळ्यांचे. विशालच्या त्याच्या वर्गातील सगळे क्लासमेट मुलं मुली आली होती. काहींची लग्न झाली होती, थोडेफार शिल्लक होते लग्न व्हायचे. काहींनी कॉलेजमध्ये असतानाच लव्ह मॅरेज केलं होतं. जे आधी मित्रमैत्रीण होते तेच नवरा बायको झाले होते. विशाल आणि पद्मिनीला पाहून सगळ्यांनी त्यांचं welcome केलं. विशालचा एक मित्र म्हणाला, काय रे विशाल, इतका उशीर करतात का? किती वाट पाहत होतो तुझी. दुसरा मित्र म्हणाला, तुला माहीत आहे का आजकाल विशाल साहेबांना किती काम असतं आणि काम केल्याशिवाय उगीचच रोज पेपरमध्ये फोटो येतात का? आणि विशालची एक मैत्रीण म्हणाली, आणि विशाल, तुझी बायको खूपच सुंदर आहे रे. दुसरी एक मैत्रीण म्हणाली, मी जर चुकत नसेल तर ती हीच आहे का जिच्यावर तू लहानपणापासून प्रेम करायचा?
आणि विशाल हसून म्हणाला, हो तीच आहे. त्याचे मित्र त्याला म्हणाले, म्हणजे फायनली तुला ती सापडलीच हो ना? आणि आता कळलं की तू तिची इतकी का वाट पाहत होता. आता पद्मिनी हे सगळं ऐकून हसत होती आणि लाजून खाली बघत होती. मग एक मित्र म्हणाला, अरे आमची ओळख करी तरी करून दे वहिनींची. मग विशालनं पद्मिनीची सगळ्यांशी ओळख करून दिली. विशाल म्हणाला, सगळे आले का रे? आणि एक मित्र म्हणाला, सगळे आले, फक्त अजून अनु आली नाही. आणि विशाल म्हणाला, तिचं नेहमीच असतं, बसली असेल नट्टापट्टा करत. इतका मेकअप करून आता काय करणार आहे कुणास ठाऊक. तिचा नवरा तिच्या मेकअपसाठी कर्ज काढत असणार बघ. आता हे सगळे ऐकून खूप हसायला लागले. आणि इतक्यात एक मुलगी आली आणि म्हणाली, विशू असं काही नाही, माझ्या मेकअपचा खर्च मी स्वतः करते, समजलं? विशालने तिकडं पाहिलं आणि ती अनु होती आणि ती धावत येऊन विशालच्या गळ्यात पडली. विशालनं सुद्धा तिला मिठीत घेतली आणि घट्ट आवळली आणि तिचा शॉर्ट ड्रेस जो मांड्यापर्यंत होता तो विशालनं थोडा खाली ओढला आणि म्हणाला, बास ना, किती शॉर्ट कपडे घालशील, आता आम्ही नाही इम्प्रेस होणार तुझ्यावर, समजलं? आणि अनु म्हणाली, पण मी तुझ्यावर लाईन मारायची काही सोडणार नाही, कारण तुझं माझ्यासोबत लग्न झालंय माहीत आहे ना? आणि हे ऐकून तर पद्मिनीनं तोंडातच बोट घातलं आणि म्हणाली, काय, साहेबांचं लग्न झालं आहे आणि हिच्यासोबत? मला काहीच कसं माहीत नाही. मग विशाल तिला म्हणाला, अनु किती उशीर, इतका उशीर करतात का यायला? तुझ्यामुळे आता पार्टी लेट होईल आणि मग पुन्हा घरी जायला लेट होईल, मग काय करायचं? आणि तू किती दूर राहतेस माहीत आहे ना, पुन्हा रात्री तुला एकटीला जावं लागेल. अनु म्हणाले, विशू तू सुद्धा पाच मिनिटेच झालं आलास माझ्या अगोदर, तू रुबाब नको झाडू आणि माझ्यासमोर नाटकं तर अजिबात करू नकोस, मी तुला चांगलाच ओळखते. आणि मी रात्री एकटी का जाऊ? तू येशील ना मला सोडायला? तू पोलीस आहेस ना मग? आणि आता त्या दोघांना असं इतक्या क्लोज क्लोज पाहून पद्मिनी हिरमुसली. तिला खूप वाईट वाटलं. ती इतकी विशालच्या जवळ होती, दोघांनी इतकी घट्ट मिठी मारली होती आणि विशालनं तर चक्क तिच्या मांडीला हात लावला होता. आणि हे पाहून पद्मिनीला थोडं गहिवरूनच आलं आणि ती गुपचूप एका कोपऱ्यात बसली. आता विशालला पद्मिनीचा विसरच पडला आणि अनु त्याच्या हातात हात घालून तिथून त्याला घेऊन गेली. आणि आता सगळेजण खूप गप्पा मारत होते, मजा मस्ती चालली होती, कॉलेजच्या जुन्या आठवणींना उजाळा देत होते. मग काही वेळाने विशालनं पद्मिनीकडे पाहिलं आणि तो अनुला तिच्या जवळ घेऊन आला आणि ओळख करून देत म्हणाला, अनु ही माझी बायको पद्मिनी. आणि पद्मिनी ही. इतक्यात पद्मिनीच थोडी फुगलेल्या आवाजात म्हणाली, अनु, अनु नाव आहे ना, मला माहीत आहे. विशाल म्हणाला, तुला कसं माहीत? आता पद्मिनी पुन्हा कसनुसं तोंड करत म्हणाली, आल्यापासून ऐकते ना तिचंच कौतुक, म्हणजे तिचं नाव ऐकलं.
आणि मला सगळं ऐकायला येतं, जरी मी काही बोलत नसते तरी. आणि अनु म्हणाली, विशाल तुझी बायको स्मार्ट आहे रे. विशाल हसून म्हणाला, मग आहेच ती खूप हुशार. आणि पद्मिनी तिला म्हणाली, तुमचे मिस्टर नाही आले पार्टीला? विशाल म्हणाला, अगं तो यू एसला असतो. यू एस म्हणजे अमेरिका, तुला माहीत नसेल ना म्हणून सांगितलं. पद्मिनी त्याच्याकडे बघून कसं तरीच हसत म्हणाली, हो का, तुम्हाला माहीत आहे ना खूपच, तुम्ही खूपच क्लोज क्लोज फ्रेंड दिसताय. अनु विशालला धक्का मारत म्हणाली, अगं फक्त क्लोज फ्रेंड नाही, आम्ही खूप डीप फ्रेंड आहोत. आम्ही एकमेकांना खूप जवळून ओळखतो, हो ना विशू? असं अनु म्हणाली आणि विशाल म्हणाला, हो. मग अनु म्हणाली, विशू तू त्या दिवशी मी तुला फोन केला आणि माझ्या मदतीला आलास, thank you so much. पण तू घरी कधी पोहोचलास? खूप रात्र झाली असेल ना तुला घरी जायला? मी तुला म्हणत होते की थांब माझ्याजवळ राहा, पण तू ऐकलंच नाहीस. आता हे ऐकून पद्मिनीनं भुवया उंच केल्या आणि मनात म्हणाली, म्हणजे त्या दिवशी मला लवकर येतो म्हणाले आणि तिकडे गेले होते आणि मला लालीगोडी लावण्यासाठी गजरा घेऊन आले. मग पद्मिनी काहीतरी बोलणार इतक्यात पुन्हा अनु म्हणाली, एक्सक्यूज मी पद्मिनी, असं म्हणून विशालला घेऊन गेली. आणि पुन्हा पद्मिनी चिडून बसली. आता विशाल आणि त्याचे मित्र ड्रिंक करू लागले. पद्मिनीनं सुद्धा ज्यूस घेतलं. तिला खरंच एकटं एकटं वाटत होतं. मधून मधून विशालच्या मैत्रिणी तिच्याशी बोलायच्या, पण ती कोणाच्यातच जास्त मिसळत नव्हती. आता जेवताना सुद्धा तसंच. विशाल मध्ये बसला होता, अनु त्याच्या एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला पद्मिनी बसली होती आणि एकमेकांच्या ताटातलं ते उष्ट खात होते. हे बघून पद्मिनीला रडायला येत होतं, पण तिने कसंबसं रडू आवरलं होतं. विशाल पद्मिनीला म्हणाला, पद्मिनी तुला काही हवं आहे का? आणि पद्मिनी म्हणाली, नको, माझं झालं जेवण, असं म्हणून उठली. आणि विशालने तिला थांबवलं सुद्धा नाही. तो अणुमध्येच गुंतला होता. आणि विशालचे दोन मित्र म्हणत होते, विशाल आणि अनु खूपच क्लोज आहेत नाही? ती कोणालाच जास्त भाव देत नाही विशालशिवाय. कॉलेजमध्ये कॉलेज क्वीन होती ती आणि आतासुद्धा खूप सुंदर दिसते ना. असं ऐकलं की पद्मिनी आणखीनच त्रास व्हायचा तिला. मग शेवटी निघताना विशाल अनुला म्हणाला, अनु तुला एक गोष्ट शेअर करायची आहे, मी बाबा होणार आहे. आणि हे ऐकून तिला खूप आनंद झाला आणि तिने पुन्हा विशालला मिठी मारली आणि म्हणाली, तुझं खूप खूप अभिनंदन आणि बायकोला सांभाळ, खूप सुंदर आणि क्यूट आहे बघ ती, आणि सतत ड्युटी ड्युटी करू नकोस, तिला वेळ दे, असं म्हणून तिने त्याला एक फटका दिला. आणि विशालही तिला म्हणाला, काहीही लागलं तरी हक्कानं फोन कर, अगदी मध्यरात्रीसुद्धा. एकटी राहतेस ना म्हणून काळजी वाटते तुझी. आता नवऱ्याला म्हणावं ये ना इकडे, काय काम आहे त्याचं तिकडे, नाहीतर तू तरी जा त्याच्यासोबत. आणि आता अनु त्याला म्हणाली, तू आहेस की माझी काळजी घ्यायला. आणि हे बघून पद्मिनी गाडीतच जाऊन बसली. विशालही आला आणि तिला म्हणाला, खूप छान वाटलं ना आज गेट टुगेदरमध्ये, सगळा ताण थकवा गेल्यासारखा वाटतंय बघ मला, खूप फ्रेश वाटतंय.
पद्मिनी बोल ना काहीतरी असं म्हणून त्यानं तिच्याकडे पाहिलं तर ती मुद्दाम झोपेचं सोंग घेऊन पडली होती. विशालने अख्खा प्रवास एकट्यानंच केला, गप्प गप्प. त्याला तर आता बाहेर आईस्क्रीम खायचं होतं तिच्यासोबत. खूप रोमॅन्टिक ड्रायव्हिंग चालली होती झाली असती त्यांची. पण आता तीच झोपली, काय करणार, थकली असेल बहुतेक असं त्याला वाटलं. मग घर आलं. विशाल गाडी पार्क करून तिचा दरवाजा उघडून तिला उचलून घेणार इतक्यात तिनं डोळे उघडले आणि गुपचूप निघून गेली. मग विशालही पाठीमागून आला तर ती झोपलीसुद्धा होती. मग विशालही नाईलाजाने झोपला. त्यानं तिला मिठी मारली आणि तिने त्याला दूर ढकलला आणि म्हणाली, मला झोप आली आहे, लांब सरकून झोपा. विशालला तर कळलंच नाही की नक्की झालंय काय. मग सकाळ झाली तरीही ती गप्प गप्प होती. तो खाली किचनमध्ये आला आणि म्हणाला, पद्मिनी मला चहा दे ना. आणि आज आणि आज का नाही वर आणलास बेडरूममध्ये कालच्यासारखा? ती गाल फुगवून म्हणाली, माझे पाय दुखतात सारखं वर खाली करून करून. आणि इतर भरपूर जणी आहेत की तुमचे लाड करायला, बायकोच कशाला हवी, असं ती रागात म्हणाली. आता विशालला तर समजतच नव्हतं की नक्की तिचं बिनसलंय काय. आणि त्याला आता उशीर झाला होता म्हणून जास्त काही न बोलता तो निघून गेला. मग दुपारी रुद्रचा विशालला फोन आला आणि तो म्हणाला की आईला ताईची भेट घेऊ वाटते, तुम्ही येताय ना तिला घेऊन? विशाल म्हणाला, हो चालेल येतो, उद्या येतो, उद्या संडे आहे ना. मग विशाल रात्री पुन्हा घरी आल्यावर तिला सांगितलं की आपण रुद्रच्या घरी चाललोय. तर ती म्हणाली, मला नाही यायचं, मी कुठेच नाही जाणार आता तुमच्यासोबत. मग त्यानं तिला मिठी मारली आणि विचारलं, पद्मिनी काय झालंय, का अपसेट आहेस? ती म्हणाली, काही नाही, मला काहीही विचारू नका. आणि आता विशालसुद्धा चिडला, हे काय वागणं झालं का, धड काही सांगायचंही नाही आणि आपलं आपलंच गाल फुगवून बसायचं. मग तो संध्याकाळचं जेवलासुद्धा नाही. पद्मिनी म्हणाली, जेवायला चला. तो म्हणाला, अजिबात येणार नाही. मग ती म्हणाली, बसा तसेच. आणि तोही रागात म्हणाला, बसतो तसाच. मग रुद्रनं दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्याला कॉल केला आणि म्हणाला, तुम्ही का नाही आलात ताईला घेऊन? आज येणार होता ना, आई किती वाट पाहत होती तुम्हा दोघांची. आणि विशाल चिडून म्हणाला, ते विचार तुझ्या बहिणीलाच. आणि रुद्रनं पद्मिनीला फोन केला आणि पद्मिनी रागात म्हणाली, रुद्र मी आत्ताच नाही येणार तिकडे, आईला सांग वाट बघ किंवा वाट बघू नकोस. रुद्र म्हणाला, ताई मी येऊ का तुला घ्यायला? पद्मिनी रागात म्हणाली, रुद्र माझा नवरा आहे ना, मी त्याच्यासोबतच येईन, आता फोन ठेव आणि सारखा सारखा फोन करू नकोस. आता रुद्र घाबरून म्हणाला, ताई तुझी काळजी वाटते म्हणून सारखा फोन करतो. पद्मिनी म्हणाली, मी काय वनात पडली नाही, घरात आहे, आता ठेव फोन. असं म्हणून पद्मिनीनं रागातच फोन ठेवला.
आणि रुद्र म्हणाला, बाप रे, या अग्निहोत्रीशी लग्न करून माझी सोज्वळ ताईसुद्धा अस्सल अग्निहोत्रीसारखी वागायला लागली आणि तिचाही ज्वालामुखी झाला. सगळ्या अग्निहोत्रीच्या संगतीचा परिणाम, दुसरं काहीच नाही. पण नक्की झालंय काय हे कळलं पाहिजे. काय करू, घरी जाऊ का तिच्या? पण जाऊ दे, मरू दे, मला काय करायचंय, नवरा बायको आहे, त्यांचं ते बघतील आणि काय करायचं ते बघतील. आता आता विशाल नाश्ता न करता चिडूनच पोलीस स्टेशनला गेला. आई म्हणाल्या, पद्मिनी, दोघातलं भांडण जास्त लांबवायचं नाही, समजलं? बाळावर परिणाम होतो. म्हणून मग पद्मिनीनं त्याला मेसेज केला आणि म्हणाली सॉरी. आणि विशालही ती गरोदर आहे, जास्त ताणायला नको, कारण गरोदरपणात असे मूड बदलत राहतात, म्हणून फोन करून म्हणाला ठीक आहे, पण तू खुश राहा. पण का चिडली होतीस? ती म्हणाली घरी आल्यावर सांगते. तो म्हणाला ठीक आहे, आज लवकर येतो आणि लाँग ड्राईव्हला जाऊया, मग सांगशील? ती म्हणाली हो, आणि खूप खुश झाली. पण आता आज सुद्धा विशालला नेहमीसारखा उशीर झाला, पण जास्त नव्हता उशीर झाला आणि तो लाँग ड्राईव्हचं विसरूनच गेला होता. आणि पद्मिनी पुन्हा चिडली. त्याच्या गाडीचा आवाज आला तसा तिने फोन हातात घेतला. मग तो रूममध्ये आला, नेहमीप्रमाणेच शांत राहत, आणि तिने हातात फोन घेतला आणि मुद्दाम म्हणाली, आई मला तुझी खूप आठवण येते. का म्हणून का विचारतेस ग? आठवण येते तर येते. आता आठवण यायला काही कारणं लागतात का? इथे मला करमतच नाही, कोणी विचारत सुद्धा नाही. आई मला तुझ्याकडे यायचंय, लग्न झाल्यापासून मी तुला पाहिलं नाही. आई आता कशी येऊ सांग बरं? येईन उद्या, असं म्हणून तिने फोन टाकून दिला आणि पांघरून घेऊन झोपली. विशाल आता थोडं गालात हसला. त्यानं तिच्या तोंडावरचं पांघरून काढलं. तिने पुन्हा पांघरून घेतलं आणि म्हणाली, झोप आली आहे मला, झोपू द्या. तो तिचं पांघरून काढत म्हणाला, इतकी आठवण येते का माहेरची? ती म्हणाली हो. तो म्हणाला मग जा. ती हसून म्हणाली खरंच जाऊ? तो म्हणाला जा, पण परत येऊ नकोस. तिनं पुन्हा रागात पांघरून घेतलं आणि रडायला लागली. विशाल म्हणाला रडण्याचं काहीच कारण नाही, का रडतेस? ती रागात म्हणाली मी रडत नाही. तो म्हणाला मग तुझ्या डोळ्यात गंगा यमुनेचा उगम आहे का ग? आणि ती म्हणाली असू द्या, येतंय मला रडायला, त्याला मी काय करू? तो तिला म्हणाला इथे काय लागले बघू तुझ्या चेहऱ्यावर? ती म्हणाली कुठे काय? तो तिच्या नाकाच्या शेंड्याला हात लावून म्हणाला इथे इथे थोडा राग शिल्लक आहे. तिने पुन्हा त्याचा हात झटकला आणि पांघरून घेऊन झोपली. त्यानं पुन्हा तिचं पांघरून काढलं. असं तीन चार वेळा झालं. ती म्हणाली स्वतः प्रॉमिस करायचं आणि पाळायचं नाही, सोडा मला. तो म्हणाला मी लवकर आलोय आणि काय प्रॉमिस केलं आणि मी पाळलं नाही. ती म्हणाली लॉंग लॉंग ड्राईव्हचं प्रॉमिस कोणी केलं होतं? आणि त्यानं डोक्याला हात लावला आणि म्हणाला सॉरी, चल आता जाऊया. ती म्हणाली आता नाही येणार मी, असं म्हणून तोंडावर पांघरून घेऊन झोपली. मग तोही रुसला आणि पांघरून घेऊन झोपला. आणि आता दोन मिनिटांनी तिने इकडे तिकडे पाहिलं.
आणि तो झोपलेला पाहून तिनं हळूच हसून त्याच्या तोंडावरचं पांघरूण काढलं आणि विशालनं पुन्हा तोंडावर पांघरूण घेतलं. तिनं पुन्हा त्याचं पांघरूण काढलं, त्यानं पुन्हा घेतलं. आता असं तीन चार वेळा झालं. मग त्यानं त्याचा हात डोळ्यांवर आडवा पकडला आणि आता तिने त्याचा हात खाली घेतला आणि त्याला मिठी मारली आणि हसून म्हणाली, किती वाजता जायचं लाँग ड्राईव्हला? आणि तो हसून म्हणाला, आधी मला एक गोष्ट सांग, खरंच आईचा फोन होता का? आता ती खूप हसली आणि म्हणाली, साहेब तुम्ही खूप हुशार आहात. आणि विशाल म्हणाला, पद्मिनी तू खूप गोड आहेस. आणि त्यानं तिला हसूनच मिठीत घेतली आणि दोघेही लाँग ड्राईव्हसाठी गेले.